वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपा आमदार सुरेश धस यांचा एक खळबळजनक आरोप समोर येतोय. खोक्या प्रकरणाआडून आपल्या खुनाचा कट शिजत होता. एका पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमधून धसांनी हा आरोप केलाय. बिश्नोई समाजामध्ये आपल्याला विलन करायचं होतं असं धस यांनी म्हटलेलं आहे. तर राजस्थानमधून बिश्नोई समाजाच्या 10 ते 12 लोकांना मुंबईमध्ये बोलावलं गेलं असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय. एका पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. बिश्नोई समाजामध्ये आपल्याला विलन करायचं होतं आणि खोक्या आडून आपल्यावरती आरोप केले जात आहेत असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. हा खळबळजनक आरोप भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलाय. खोक्या प्रकरणाआडून आपल्या हत्येचा कट शिजत होता असं वक्तव्य त्यांनी एका पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेलं आहे. बिश्नोई समाजामध्ये आपल्याला विलन करायचं होतं असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांचा हा खळबळजनक आरोप समोर येतोय. खोक्या प्रकरणाआडून आपल्या खुनाचा कट शिजत होता. एका पोर्टलला दिलेल्या मुलाखतीमधून सुरेश धस यांनी हा आरोप केलेला आहे. बिश्नोई समाजामध्ये आपल्याला विलन करायचं होतं असं सुरेश धस म्हणालेले आहेत. राजस्थानमधून बिश्नोई समाजाच्या 10 ते 12 लोकांना मुंबईमध्ये बोलावण्यात आलं असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलेलं आहे. सुरेश धस यांनी हा खळबळजनक जो आरोप केलेला आहे नेमका कशासाठी केलेला आहे, यामागचं प्रयोजन काय हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी तृप्ती देसाई जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार तृप्तीजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, नमस्कार. हो, येतोय.
जी जी जी. नुकतंच एक सुरेश धस यांचं हे वक्तव्य समोर येत आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की खोक्या भोसले याच्या आडून आपल्यावरती हत्येचा कट शिजत होता असं त्यांचं म्हणणं आहे. आपली काय प्रतिक्रिया?
खरं तर खोक्या भोसले आणि सुरेश धस यांचे संबंध आहेत.
जी.
खोक्या भोसलेचे आका हे सुरेश धस आहेत. अनेक पुरावे तसे समोर आले आणि खोक्या भोसले अनेक डबे जे आहेत ते सुरेश धसांना पुरवत होता. आता ते कसले डबे होते हे सुरेश धस आणि खोक्या भोसले यांना माहित होतं. परंतु मला वाटते की एखाद्या प्रकरणाचा बाऊ करायचा अशा पद्धतीचं स्टेटमेंट जे सुरेश धसांचं आलेलं आहे, त्यांना खरोखरच बिश्नोई गँगकडून धोका असेल, तसे लोक राजस्थानवरून मुंबईत आले असतील, अशी गंभीर घटना जर घडली असेल तर एखाद्या पोर्टलला मुलाखत देण्यापेक्षा त्यांनी तातडीनं पोलीस स्टेशन गाठायला पाहिजे होतं, गुन्हा दाखल करायला पाहिजे होता.
हम्म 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 हम्म
त्यांना गृहमंत्र्यांवर विश्वास नाहीये का? आणि खोक्या भोसले प्रकरणामध्ये जे आहे ते सुरेश धसांचं नाव जेव्हा समोर येतंय, मग आता सुरेश धस घाबरलेत का?
हम्म
कारण खोक्या भोसलेला तर अटक झाली आहे आणि हरणाची शिकार करत होता अशा पद्धतीच्या अनेक आजूबाजूच्या लोकांनी जे आहे ते तिथं सांगितलेलं आहे.
जी.
त्यामुळे मग कुठंतरी खोक्याला सुद्धा या प्रकरणात वाचवण्यासाठी सुरेश धस प्रयत्न करतायत.
हम्म हम्म
आणि सुरेश धस चित्रपटाचे डायलॉग मानणारे मारणारे नेते आहेत. त्यामुळे एखाद्या चित्रपटाचा डायलॉग मारायचा, चित्रपटाचा सीन क्रिएट करायचा आणि तशा पद्धतीची वक्तव्य करायची जेणेकरून सहानुभूती मिळू शकते, अशा पद्धतीचाच हा एक डायलॉग आहे. जेणेकरून बीडच्या राजकारणामध्ये त्यांचं जे म्हणणं आहे सुरेश धसांचं की त्यांना विलन करण्याचा प्रयत्न झाला, पण मला असं वाटतं की त्यांना विलन करण्याचा प्रयत्न कोणी केला नाही, परंतु बीडच्या राजकारणात सुरेश धस कसे हिरो होतात यासाठी ही अशी काहीतरी जी काय ते वक्तव्य करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे.
जी.
त्यांना खरोखरच अशा पद्धतीची धमकी किंवा त्यांचा जर हत्येचा कट रचण्याचा प्रयत्न झाल्याचं कुठं कळलं असेल, ती नावं समोर आली असतील तर तातडीनं पोलीस स्टेशन गाठावं आणि गुन्हा दाखल करावा.
अगदीच. धन्यवाद तृप्तीजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.